नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि या महत्त्वाच्या माहितीमध्ये सगळ्यात पहिली माहिती आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंट सेक्शनमध्ये जी आपली पहिली कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्यामध्ये ह्या लिंक दिलेल्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता आपण पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघूया. आपल्या सर्व पेड कोर्सेससाठी म्हणजेच money machine course, option trading course, ह्या दोन कोर्सेसना एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स किंवा नवीनच लॉन्च झालेला आत्मा कोर्स, ह्या सर्व कोर्सेससाठी सध्या प्रवेश सुरू आहेत. तुम्हाला ह्या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला ह्या कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलाय. आपण कालचा व्हिडिओ बघितला असेल तर मी तुम्हाला काल दोन लेवल सांगितल्या होत्या. एक होती पंचवीस हजार आठशेची आणि दुसरी होती पंचवीस हजार आठशे चाळीसची. आणि मी सांगितलं होतं की जर ह्या लेवलच्या वर टिकलं तर मग मार्केटमध्ये निफ्टीमध्ये आपल्याला तेजी बघायला मिळेल आणि त्यामध्ये आपल्याला बाय ऑन डिप्स असं मार्केट बघायला मिळेल. मात्र जर इथूनच रिव्हर्सल झालं ह्या लेवलपासून तर मात्र मार्केटमध्ये एकदा सेलिंग येऊ शकतं. आज काय झालं बघा, बरोबर आपली ही जी लेवल होती पंचवीस हजार आठशे चाळीस त्याच्या आसपासच त्याच्या थोडंसं वर ओपन झालं, खाली जायचा प्रयत्न झाला, मात्र सुरुवातीच्या काळात म्हणजे इथे आदल्या दिवशी काल ह्या दोन एरिया जो होता, हा दोन लेवलचा, हा रेझिस्टन्स म्हणून काम करत होता. आज ओपनिंग वर झाल्यामुळे हा एरिया सपोर्ट म्हणून काम करायला लागला आणि तुम्ही बघू शकता थोड्या वेळासाठी खाली आलं होतं, लगेच वर जाऊन क्लोज झालं आणि त्यानंतर मग आपल्याला तेजी बघायला मिळाली. आता जे आत्मा कोर्सचे स्टुडंट आहेत, पहिल्या बॅचचे स्टुडंट आहेत, त्यांना लक्षात आलं असेल, त्यांना माहित होतं काय होणार, कशा पद्धतीने ह्या लेवल काम करतात, वर कुठे जाऊ शकतं, बरोबर. तर आता आपल्याला वर तर गेलंय, आता काय होऊ शकतं, मी काय सांगितलं होतं, इथे वर गेल्यानंतर बाय ऑन डिप्स होऊ शकतं. म्हणजे ज्या ज्या वेळेला डीप येईल त्या त्या वेळेला बाईंग होणार, ज्या ज्या वेळेला डीप आली बाईंग झालं, डीप आली बाईंग झालं, बाय ऑन डिप्स होणार. असं कधीपर्यंत चालणार आता ते आपल्याला बघायचं आहे. तर आपल्याला हे कधीपर्यंत चालू शकतं, तर जर वर जायचं असेल निफ्टीला आता, तर वर जात असताना पहिली लेवल जी आहे ती आपल्याला सव्वीस हजार पन्नासच्या आसपास दिसते. म्हणजे इथपर्यंत जाण्याची शक्यता माझ्या विश्लेषणानुसार जास्त आहे. कदाचित काय होईल, उद्या सुद्धा गॅप अप ओपन होईल आणि इथे टच होईल, बरोबर. जर समजा सव्वीस हजार पन्नासच्या वर टिकलं तर मग वरची जी दोन टार्गेट्स आहेत ह्या दोन टार्गेटला आपल्याला अर्थ प्राप्त होईल आणि त्या दिशेनं आपण विचार करू शकतो. त्याच्यावरचं टार्गेट मोठं आहे, सव्वीस हजार एकशे पंचवीसचं आहे आणि त्याच्यावरचं सव्वीस हजार एकशे पंच्याऐंशीचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी तेजी आहे म्हणजे बाय ऑन डिप्स आहे हे कुठपर्यंत चालू राहू शकतं, तर ते आपल्याला सव्वीस हजार पन्नास पर्यंत चालू राहू शकतं. कारण काय आहे, ही जी आपल्याला टार्गेट दिसत आहेत ही फायनल टार्गेट आहेत. कदाचित इथे काय होईल, इथे कुठेतरी असा प्रकारचा एम पॅटर्न बनू शकतो, बरोबर. आता तुम्हाला हे सर्व पाठ झालं असेल, जे नियमित सदस्य आहेत त्यांना पाठ झालं असेल की ह्या एरियामध्ये सव्वीस हजार पन्नासच्या आसपास आल्यानंतर मग आपल्याला सावध व्हायला लागतं. मग आपण जर समजा इथे तेजीचं विश्लेषण करत असू तर मग अशा वेळेला आपल्याला काय करायला लागतं, ते विश्लेषण करत असताना स्ट्रिक्ट स्टॉप लॉस ठेवून वर जावं लागतं. कारण एकदा पहिलं टार्गेट आलं की मग त्यानंतर पुढच्या टार्गेटमध्ये आपण सांगू नाही शकत की दुसरं येईल का नाही येणार, तिसरं येईल की नाही येणार, बरोबर. मग जोपर्यंत एम पॅटर्न बनत नाही आपण सावधगिरीनं वर जाण्याचं विश्लेषण करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला निफ्टीच्या बाबतीत लक्षात आलं असेल की आता आणखीन थोडंसं वर जाण्याची शक्यता आहे. आत्ता जिथे क्लोज झालंय, बरोबर, तर चार्टवर क्लोज झालंय पंचवीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या आसपास, प्रत्यक्षात थोडंसं खाली क्लोज झालंय, पण इथून आणखीन पन्नास पॉईंट तरी वर जाण्याची शक्यता आपल्याला दिसतेय. तर तिथे टच झाल्यानंतर मग ठरेल की मग आणखीन वर जाणार की आपल्याला इथूनच कुठेतरी रिव्हर्सल बघायला मिळेल. तर हे झालं निफ्टीसाठीच्या महत्त्वाच्या लेवल्स, काय होऊ शकतं उद्या ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये आपण ह्या लेवल ज्या दिल्या होत्या ह्या लेवल मी थोडंसं झूम करून दाखवतो.
सत्तावन्न हजार सातशे दहा होती, सत्तावन्न हजार सातशे सत्तर होती आणि ह्या एरियामध्ये काल क्लोजिंग आलेलं होतं. आता काय झालं, प्रत्यक्षात इथे आलं होतं, थोडंसं खाली आलं होतं क्लोजिंग, पण आता काय झालं, गॅप अप ओपन झाली. ओपन झाल्यावर खाली जायचा प्रयत्न झाला पहिल्या पंधरा मिनिटामध्ये आणि ही लेवल तोडून सुद्धा खाली गेलं होतं, पण टिकलं नाही. मी जसं सांगितलं होतं की इथून वर गेलं तर बाय ऑन डिप्स होईल, तुम्ही चेक करू शकता. आपण आता वर गेल्यानंतर काय झालं ते बघूया, कारण बाकीचं विश्लेषण तुम्हाला समजलंय. हे बघा, इथून वर गेलं, डीप आली, बाय केली गेली, डीप आली, बाय केली गेली. इथे पण बघा, डीप आली, बाय केली गेली, डीप आली, बाय केली गेली. ज्या ज्या वेळेला मी सांगतो की अमुक ह्या लेवलच्या वर बाय ऑन डिप्स होऊ शकतं, त्यानंतर तुम्हाला हे सर्व अनुभव इथे लक्षात येतात. आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं उद्या, बरोबर, तर ते आपण बघूया. बँक निफ्टीमध्ये वर जात असताना आपल्याला बँक निफ्टीचं टार्गेट मात्र जवळ आहे त्या तुलनेत, निफ्टीच्या तुलनेत. तर आपल्याला इथे लक्षात येतंय की अठ्ठावन्न हजार एकशे अठ्ठ्याण्णवच्या आसपास चार्टवर क्लोजिंग आलंय, प्रत्यक्षात क्लोजिंग खाली आलंय, एकशे चौदाच्या आसपास आलंय. त्या दृष्टीने बघायला गेलं तर हे व्यवस्थित टार्गेट आहे, बरोबर. तर अठ्ठावन्न हजार दोनशे पासष्टचं आपल्याला पहिलं टार्गेट आहे, दुसरं टार्गेट आहे अठ्ठावन्न हजार चारशे पंचेचाळीसचं आणि तिसरं टार्गेट आहे अठ्ठावन्न हजार पाचशे ऐंशीचं. ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला सेलिंग येऊ शकतं जाऊन, बरोबर. तर अशा प्रकारे आपल्याला माहिती आता जे न-, सदस्य नियमित आहेत त्यांना माहिती आहे, नवीन सदस्यांनी लक्षात घ्या की हे फायनल टार्गेट्स आहेत. ह्याच्यावर शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला जाताना थोडंसं अवघड दिसतंय. ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला रिव्हर्सल येण्याची शक्यता असते, तर त्यामुळे वर जाताना आता आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्समध्ये सुद्धा जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर सेन्सेक्समध्ये आपण कोणत्या लेवल दिल्या होत्या, दोन लेवल दिल्या होत्या, चौऱ्याऐंशी हजार दोनशे, चौऱ्याऐंशी हजार दोनशे सत्तर. वर ओपन झालं, खाली आलंच नाही, बरोबर. तिघांमध्ये आपण काय बघितलं, निफ्टीमध्ये काय झालं, थोडंसं आलं आणि वर गेलं. बँक निफ्टीमध्ये काय दिसलं आपल्याला, आणखीन थोडं खाली आलं मग वर गेलं. आणि जर तुम्ही सेन्सेक्समध्ये बघितलं तर जिथे ओपन झालं तिथनं फारसं खाली आलंच नाही आणि आपल्याला तेजी बघायला मिळाली. ह्या दोन लेवलच्या वर काय सांगितलं होतं, बाय ऑन डिप्स बघायला मिळेल. आता मी तेच तेच परत दाखवणार नाही, तर आपल्याला त्या पद्धतीनं ती मुवमेंट इथे बघायला मिळते. कुठपर्यंत जाऊ शकतं सेन्सेक्स? सेन्सेक्सला आपल्याला वर जात असताना मी थोडंसं झूम आउट करतो म्हणजे सर्व लेवल आपल्याला दिसतील. सेन्सेक्समध्ये खूप चांगलं टार्गेट आपल्याला दिसतंय. आत्ता सेन्सेक्समध्ये, अ, क्लोजिंग जरी आपल्याला चौऱ्याऐंशी हजार आठशेच्या आसपास झालं असलं तरी प्रत्यक्ष क्लोजिंग एक पंचवीस एक पॉईंट खाली झालेलं आहे, पंचवीस तीस पॉईंट, चौऱ्याऐंशी हजार सातशे ऐंशीच्या आसपास आपल्याला क्लोजिंग झालेलं आहे. तर तिथून वर जात असताना पंच्याऐंशी हजार पंचावन्न हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असणार आहे आणि इथपर्यंतच येण्याची जास्त शक्यता असते, पुढच्या शक्यता मग कमी कमी होत जातात. ओके, जसं सांगितलं तसं ह्या वरच्या एरियात कुठेतरी गेल्यावर मग एकदा आपल्याला रिव्हर्सल येऊ शकतं. त्याच्यावर गेल्यानंतर पंच्याऐंशी हजार तीनशे पंधरा, पंच्याऐंशी हजार पाचशे पाच अशी आपल्याला वरच्या बाजूला टार्गेट दिसत आहेत. निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये तसंच सेन्सेक्समध्ये ही फायनल टार्गेट आहे. शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला ह्याच्यापेक्षा मोठी तेजी होताना सध्या तरी दिसत नाही. ह्याच्या ह्या आसपास आल्यानंतर कुठून तरी म्हणजे इथून तरी किंवा ह्या एरियामधून तरी किंवा ह्या एरियामधून किंवा ह्याच्या थोडंसं वर जाऊन तरी आपल्याला एकदा प्रॉफिट बुकिंग एम पॅटर्न बनताना दिसू शकेल असं मला वाटतंय. तर हे झालं तीनही इंडेक्सचं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण ह्या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागात आलोय. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे. आता ह्यामध्ये जर तुम्ही नवीन सदस्य असाल, तुम्ही हे व्हिडिओ नुकतेच बघायला सुरुवात केली असेल किंवा आज, आजच पहिल्यांदा बघत असाल तर आपल्याला Share Market Marathi परिवाराची थोडक्यात माहिती करून घ्यायची आहे. मात्र माहिती करून घेण्यासाठी तो जॉईन कसा करायचा, तर आपले व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम जे ग्रुप आहेत ते तुम्ही जॉईन करणं आवश्यक आहे. याच्या लिंक तुम्हाला कुठे मिळतील, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुपच्या लिंक मिळतील. आपलं ॲप आहे, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे ॲप सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. ह्या दोन गोष्टी केल्यात, ग्रुप जॉईन केलात आणि ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलात की तुम्ही Share Market Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. एकदा ह्या परिवाराचे सदस्य झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्याला ह्या Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कसं दिलं जातं. तर आपल्याकडे तीन लेवल आहेत. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची, तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तुम्हाला ह्यापैकी कुठल्याही लेवलची माहिती पाहिजे असेल तर लाल रंगामध्ये जो आपल्याला कोड लिहिला आहे FreeCourse, अशा दोन शब्दाचा मेसेज करून तो व्हॉट्सअपला ह्या नंबरला पाठवा. प्रीमियम ग्रुप विषयी पाहिजे व्हॉट्सअप मेसेज करा या नंबरला. पेड कोर्सेस विषयी माहिती पाहिजे पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला करा. रिप्लायमध्ये तुम्हाला त्या त्या सेक्शनची सर्व माहिती सांगितली जाईल. फ्री कोर्सेसमध्ये आपण अगदी बेसिक पासून सुरुवात करणार असाल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे. सर्व संकल्पना व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. वाटताना ह्याचं नाव आपण FreeCourse असं लिहिलंय, पण प्रत्यक्षात पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही, इतकी माहिती आपण ह्या तिन्ही कोर्समध्ये दिलेली आहे. टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे, ह्याच क्रमानं कोर्स करा, अगदी बेसिकनं सुरुवात करा, त्यानंतर अनालिसिस करायला शिका. एकदा बेसिक कन्सेप्ट कळला, अनालिसिस करता यायला लागलं की मग ट्रेडर होण्यासाठीचा प्रयत्न सुरू करा. तर अशा पद्धतीने हे ती-, तीन कोर्स आहेत, तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत.
तर ह्या पद्धतीनं आपलं ShareMarket Marathi हे प्लॅटफॉर्म आहे. प्रीमियम ग्रुपच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला ॲपमध्ये प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप घेता येईल. तुम्हाला पेड कोर्सची ॲडमिशन घ्यायची आहे तरीही तुम्हाला ॲपमधनंच घेता येईल. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी थोडक्यात माहिती. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तर तुम्ही त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य देऊ शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणाऱ्या ह्या व्हिडिओचे मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला ते विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.